वळसंग तालुका दक्षिण सोलापूर येथे सुप्रसिद्ध असलेल्या सुनील बाबा नगरे यांच्या वळसंगवाडा व फंटूश वॉटर पार्क यांच्याकडून मूकबधीर विद्यार्थ्यांना मोफत वॉटर पार्क तसेच मोफत जेवणाची सोय करून देण्यात आली. विद्यार्थ्यांनी दिवसभर मनसोक्त याचा आनंद लुटला. विकासनगर सोलापूर येथील ममता मूकबधीर शाळेकडून कर्णबधीर दिनानिमित्त मूकबधीर विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन शैक्षणिक सोयीसुविधा व प्रवासाची सोय करण्याची योजना सुनील बाबानगरे यांच्यासमोर मांडण्यात आली. सुनील बाबानगरे यांनी व्यावसायिक दृष्टिकोनाचा विचार न करता दातृत्व दाखवत विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकांना मोफत सफर घडवून आणण्याचे मान्य केले. यामुळे विद्यार्थ्यांना ही संधी प्राप्त झाली. सुनील बाबानगरे यांच्याप्रमाणे इतरांनीही सहकार्य केल्यास मुलांचा आनंद द्विगुणित होईल, असे मुख्याध्यापिका संगीता गायकवाड 65 यांनी सांगितले. यावेळी वळसंगवाडा व फंटूश वॉटर पार्कचे मालक सुनील बाबानगरे, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड, तेजश्री श्रीरेखम, नीता देशपांडे, उज्ज्वला पराळे, श्रीकृष्ण कदम, रघुनाथ फुगे, संजय शिंगाडे, कर्मचारी बिळंबे उपस्थित होते.